नदी पलीकड नदी, नदीच्या मध्ये कोथिंबीरच्या काड्या. अलीकड नदी पलीकड नदी, नदीच्या मध्ये कोथिंबीरच्या काड्या. घ्या हजारची काढ नाही तर वळवा गाडी.
अगो बाई.
दहा हजाराची साडी घ्या तर वळवा गाडी.
गाडी.
फोन मध्ये आहे का?
आणखी आणखीन घ्या.
फोन मध्ये. हा घ्या.
ता- चांदीचं पाट्या रुपयाचं ठस, चांदीचं पाट रुपयाचं ठस, गोरख Navgire आंघोळीला
नीट बसा, नीट बसा.
आ ते का आजाचं कशाला तो देते का घेते
बसते तर देवान दिसत. दादा दादा.
हं, टिंब टिंब बोलायचं.
बाजार म्हणा, टिंब टिंब म्हणायचं. माझं काय लग्न झालं का? टिंब टिंब नाव.
हम्म, आजी आजी घेते नाव भाऊचं आहे ना.
हं.
मग तू हम्म, दुसरं घ्या आता.
दुसरं. हम्म.
पाच आठ नऊ गडी होत दटलं की नावाला.
आजीची कॉपी करते.
काय आजीनं नाव घेतलं रे, लका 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 लका.
तुळशीला पाणी घालते वाकून, तुळशीला पाणी घालते वाकून.
हम्म.
मला म्हणता येत नाही का?
अरे देवा.
मस्त, मला खरं येत नाही.
तुम्ही साईडला सारखा नाव दे, उजड पळ अंधार येतोय.
अं, मला बाई मला मस्त.
मामा तुम्ही पण दिसताय बर का.
बरं हा.
हा नाही दिसू दे, तसं नाही, दिसू दे की. हा.
आग मला मस्त येत नाही बा.
हा मग घे ना. आ, तुला कुठलं आवडतंय ते घे.
कुठलं घेऊ सांगा?
घ्या.